पाचोरा येथील मिठाबाई शाळेचा 95% निकाल. पाचोरा शहरातील एकमेव मुलींची शाळा असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या विद्यालय, कोंडवाडा गल्ली, पाचोरा या शाळेचा इयत्ता 10वीचा निकाल 95% लागला आहे. मिठाबाई शाळेतून SSC परीक्षेला प्रविष्ट झालेल्या 63 विद्यार्थिनींपैकी 60 विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या आहेत. संस्थेचे अध्यक्ष श्रीमंत धैर्यशील राजे पवार, सेक्रेटरी रुपालीताई जाधव व प्राचार्य संजय पवार यांनी यशस्वी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले आहे. गुणानुक्रमानुसार प्रथम तीन क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थिनी खालीलप्रमाणे. प्रथम क्रमांक हर्षदा अर्जुन महाजन, 89.60%. द्वितीय क्रमांक नंदिनी बापू वाणी, 89% आणि तृतीय क्रमांक नियती विकास पाटील, 88.20%. पाचोरा कन्या विद्यालय 12वीचा 99% निकाल. पाचोरा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या विद्यालय, कोंडवाडा गल्ली, पाचोरा शाळेतील कनिष्ठ विद्यालय विभाग 12वी कला शाखेचा 12वीचा निकाल 98.76% लागला आहे. परीक्षेस 81 विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या होत्या. त्यापैकी 80 विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या आहेत. कन्या विद्यालयात गुणानुक्रमे अव्वल ठरलेल्या विद्यार्थिनी पुढीलप्रमाणे. प्रथम गायत्री दीपनारायण महंतो, 74.33%. द्वितीय नंदिनी मच्छिंद्र पाटील, 74%. तृतीय साक्षी बळीराम मोरे, 73.83%. चतुर्थ कविता राजेंद्र साळुंखे, 73.67%. संस्थेचे अध्यक्ष धैर्यशील राजे पवार, सेक्रेटरी सौ रुपालीताई जाधव, प्राचार्य संजय पवार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले.